Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवाराचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या कार्यकर्त्यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला असून रखरखत्या उन्हात आपापल्या उमेदवाराचा प्रचार करताना दिसत आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या मार्गदर्शनाखाली माकपचे क्रांतिकारी कार्यकर्ते रखरखत्या उन्हात प्रचार करताना दिसत आहेत. यामध्ये माकपचे राज्य कमिटी सदस्य नलिनीताई कलबुर्गी, युसुफ मेजर, नसीमा शेख, व्यंकटेश कोंगारी, सिद्धप्पा कलशेट्टी, मुरलीधर सुंचू, सुनंदा बल्ला, शकुंतला पाणीभाते, अशोक बल्ला आदी नेत्यांची फळी आपल्या कार्यकर्त्यांसह सक्रिय झाल्याचं चित्र आहे. निवडणुकीचा प्रचार म्हटलं की ठिकठिकाणी कार्यकर्त्यांच्या पार्ट्या होताना दिसतात, परंतु लालबावट्याचे पुढारी नलिनीताई कलबुर्गी, युसुफ मेजर, दाऊद शेख, नरेश दुगाणे, जावेद सगरी आणि इतर कार्यकर्ते सकाळचा प्रचार संपल्यानंतर स्वतःच्या घरातून आणलेल्या डब्यावर ताव मारून पुढच्या प्रचाराला निघत आहेत. तन मन धनानं प्रणिती शिंदे यांचा प्रचार करू असा शब्द आडम मास्तरांनी दिला होता, त्याची पूर्तता हे कॉम्रेड करताना दिसत आहेत. इकडे अक्कलकोट रोड, एमआयडीसी परिसर, गांधीनगर, कोंडानगर, विणकर वसाहत आणि आसपासचा परिसर कॉम्रेड किशोर मेहता यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी पिंजून काढला असून प्रत्येक कारखान्यात जाऊन ते प्रणिती शिंदे यांचा प्रचार करण्यात कोणतीच कसर सोडत नसल्याचं दिसत आहे. रखरखत्या उन्हात किशोर मेहता, इलियास सिद्दीकी यांच्यासह आसिफ पठाण, अखिल शेख, शाहबुद्दीन शेख, अरुण सामल, लिंगावा सोलापुरे आदी कार्यकर्ते पायी चालत प्रत्येक कामगाराला पत्रके वाटत आहेत, तर ठिकठिकाणी ग्रुप मीटिंग घेऊन प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्याचं आवाहन करत आहेत. यंत्रमाग कामगार वर्गातून प्रणिती शिंदे यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा दावा कॉम्रेड किशोर मेहता यांनी केला आहे.
प्रत्येक कामगाराला आम्ही समजून सांगत आहोत की गेल्या दहा वर्षापासून मोदीची कारकीर्द ही अपयशी राहिलेली आहे. महागाई असेल, बेरोजगारी असेल, भ्रष्टाचार असेल, खाजगीकरण असेल, जातीवाद असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये मोदी पूर्णपणे फेल गेलेले आहेत. आणि त्याचं या ठिकाणी कामगारांचं माइंड फ्रेश करून आम्ही कामगारांना विनंती करत आहोत की इंडिया आघाडीचे उमेदवार जे आहेत प्रणिती शिंदे यांना या ठिकाणी मतदान करून आपण विजयी करावं. आणि त्या पद्धतीने कामगारांची जेव्हा जेव्हा आम्ही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संवाद साधला, प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी कामगारांमध्ये प्रणिती शिंदेंना मिळत आहे. आणि प्रणिती शिंदे या मोठ्या मताधिक्याने या सोलापूर शहरामध्ये विजयी होतील असा आत्मविश्वास या ठिकाणी आम्हाला आज कामगार क्षेत्रामध्ये एम I D सीमध्ये आम्हाला जाणवू लागलेला आहे. कामगारांचा किमान वेतनाचा फार मोठा प्रश्न या ठिकाणी आहे, यंत्रमाग कामगारांचा, बिडी कामगारांचा. त्याचप्रमाणे यंत्रमाग कामगारांना कल्याणकारी मंडळ लागू करा म्हणून गेल्या दोन तीन वर्षापासून या भाजपच्या नवीन आलेल्या शिंदे सरकारकडं आम्ही, राज्य सरकारकडं आम्ही आडम मास्तर, माननीय आडम मास्तरांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. पण त्या कामगार मंत्र्याला हेही माहीत नाही की हे खातं माझ्याकडं आहे का यंत्रमाग.